आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून राजाराम बापूसो रावण यांचे नाव प्रबळ दावेदार म्हणून पुढे येत आहे. राजाराम रावण हे औरवाड गावचे आहेत, परंतु सातत्याने ते सात गावातील अनेक सामाजिक कामात सक्रिय सहभागी असतात. या भागातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणजे बापूसो रावण. त्यांचे सुपुत्र राजाराम रावण हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यामुळे सात गावात त्यांचा संपर्क असून अनेक विकासाच्या कामात त्यांचे योगदान आहे. गावातील विविध संस्थेच्या संचालक आहेत, तर बाळासाहेब माने विकास सेवा संस्थेचे ते विद्यमान चेअरमन आहेत. गोरगरीब सर्वसामान्य जनतेला मदत करण्यापासून ते महापूर आणि अडचणीच्या काळात मदतीला धावून जातात, असे राजाराम रावण यांची खासियत आहे. आपल्या कामातून आमदार खासदारपासून ते मंत्र्यांच्यापर्यंत जाऊन विकासाचे व्हिजन निश्चित करून विकास साधण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांनी निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केला असून राजर्षी शाहू आघाडीचे डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एकनाथ शिंदे शिवसेना गट, खासदार धैर्यशील माने तसेच भाजपसह घटक पक्ष मिळून जर युती झाली तर त्यांच्याकडून तिकीट मागणी केली आहे. त्यामुळे नेत्यांच्याकडून ग्रीन सिग्नल मिळेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.